प्रकाशदादा साबळे, अनुप सर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आम्ही काढलो.
कायमस्वरूपी करा किंवा दुप्पट मानधन करा या मागणीला घेऊन आज नागपूरमध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे.
शीतकालीन सत्र का आज दूसरा दिन है और यहाँ पर एक अनोखा मोर्चा निकाला गया है. हम देख रहे हैं कि यहाँ पर चॉकलेट मोर्चा निकाला गया है. क्या ये प्रमुख मांग है? क्या आपकी प्रमुख मांग है? आपने एक अनोखा मोर्चा निकाला.
एक साल पहले जो विधानसभा का राज्य में चुनाव हुआ, वो चुनाव के पहले राज्य के युवाओं को प्रशिक्षण देने के बहाने से एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लाई गई और ये युवा प्रशिक्षण योजना के माध्यम माध्यम से एक लाख पंचहत्तर हजार युवाओं को प्रशिक्षण दिया गया. एक लाख पंचहत्तर हजार युवाओं का प्रशिक्षण दो महीने पहले खत्म हुआ है. अभी उनको प्रशिक्षित युवाओं को क्या रोजगार देने वाले क्या नहीं, इसलिए हम सत्रह आंदोलन किए, मोर्चे निकाले, अनशन किया गया. लेकिन ये राज्य सरकार की मनीषा अच्छी नहीं है, बेरोजगारों को, युवाओं को रोजगार देने की मनीषा नहीं है. इन्होंने चुनाव के पहले हमें युवाओं को रोजगार का चॉकलेट दिया गया.
मानधन दोबारा दुप्पट होना चाहिए, ये भी मुद्दा आपने उठाया है, इसके ऊपर आप क्या कहना चाहेंगे?
हमारे को कायम स्वरूपी रोजगार भी चाहिए और मानधन में दुगना, मानधन हमारी दुगनी करनी चाहिए. ये डिमांड लेकर नागपुर हिवाली अधिवेशन के विधानसभा के ऊपर हमने चॉकलेट मोर्चा निकाला है. अरे हमें चॉकलेट नको, अरे चॉकलेट नको.
आवाज झाला. या
अरे या, नमस्कार नमस्कार. नाही नाही आता नाही, त्यांना द्यायचं हे चॉकलेट. या ना सर, अनुप सर.
पहिले दाखवेल मी.
ते पब्लिक दिसली पाहिजे रे. ए जरा बाजूला
नाही नाही, पब्लिक घेतले त्यांनी, फोटो घेतलाय, फोटो घेतलाय, फक्त बाईट.
सरकारने निवडणुकीच्या पूर्वी इंटर्नशिप योजना आणली होती आणि इंटर्नशिप योजनेच्या अंतर्गत पावणे दोन लाख तरुणांना इंटर्नशिप देण्यात आली होती. या इंटर्नशिप मिळालेल्या जे विद्यार्थी होते, युवक होते, युवती होत्या, त्यांना परमनंट जॉब देण्यात यावा यासाठी हिवाळी अधिवेशनात मोर्चा आणला आहे आंदोलकांनी. या ठिकाणी हे आंदोलन पाहू शकतो. यापूर्वी असे राज्यभर अनेक आंदोलन झाले, नागपूरला सुद्धा आंदोलन झालं आणि हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन जे आहे पुन्हा एकदा करण्यात आलं आहे. चॉकलेट लावून या ठिकाणी आंदोलक आलेले आहेत आणि या परिसरामध्ये चॉकलेट नको, नोकरी हवी आणि आश्वासन नको असं आंदोलकांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी या आंदोलनाचं नेतृत्व जे करतायत बालाजी पाटील चाकूरकर ते आहेत, त्यांना विचारूया. हरिवर या सुद्धा माझ्यासोबत राठोड साहेब, त्यांनाही विचारूया. राठोड साहेब, काय सांगाल, हे आंदोलन तुम्ही करताय? यापूर्वी झिरो माईलवर तुम्ही आंदोलन केलं होतं, राज्यभर आंदोलन केलं, पावणे दोन लाख तरुणांचा तरुणींचा विषय आहे.
एक वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणीला खुश केलं गेलं, लाडक्या भावाला खुश करण्यासाठी कायमस्वरूपी रोजगार देऊ यासाठी प्रशिक्षण आणलं गेलं आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून एक लाख पंच्याहत्तर हजार युवकांना प्रशिक्षण दिलं गेलं. दोन महिन्यापूर्वी यांचं प्रशिक्षण संपलंय. आम्ही विविध सतरा मोर्चे आंदोलन महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये काढलेले आहेत, पण राज्य सरकार निवडणुकीच्या अगोदर कायमस्वरूपी रोजगार देतो म्हणणारं चॉकलेट आम्हाला युवकांना दिलं गेलं आणि आता निवडणुका संपल्यानंतर त्यांचं आसन पक्का आहे, त्यांना काही त्यांच्या आसनाला धोका नाही हे लक्षात आल्यानंतर राज्यातल्या युवकांनी सत्तेत आणलेल्या युवकांना वाऱ्यावर सोडण्याचं काम हे राज्यातलं सरकार करतंय. म्हणून आज हिवाळी अधिवेशनाच्या अधिवेशनावर नागपूर येथे आज आम्ही हजारो बेरोजगार युवक युवतींचा चॉकलेट मोर्चा काढून सरकारला आपल्या माध्यमातून इशारा देतोय, आम्हाला चॉकलेट नकोय, आम्हाला रोजगार हवाय. आम्हाला आज महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो युवक बेरोजगारीची झळ भोगतायत, होरपळत आहेत. दोन आत्महत्या आज बेरोजगार युवकांच्या आमच्या प्रशिक्षण केलेल्या युवकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. किती युवकांचा जीव राज्य सरकार घेणार आहे? राज्यातल्या युवकांना जर तुम्ही रोजगार देण्यास अपयशी ठरलात तर डोळ्यासमोर युवकांच्या श्रीलंका, बांगलादेश अशा प्रकारचं, नेपाळ अशा प्रकारचं चित्र तरळतंय. हे चित्र राज्यामध्ये देशामध्ये जर दिसू द्यायचं नसेल तर राज्यातल्या बेरोजगारीवर एक श्वेतपत्रिका काढली पाहिजे आणि शिक्षणाच्या अर्हतेनुसार त्यांना कायमस्वरूपी रोजगार दिला पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही मोर्चा काढला.
या ठिकाणी हजारो जे इंटर्न्स आहेत ते सहभागी झालेले आहे. काही लोकांना नोकरी करण्यासंदर्भात.